सर्वात आधी स्वतःवर प्रेम करा. 27 कोर्स मी फ्री देणार आहे. हे आरी वर्क मी स्वतः केलं आहे या ब्लाऊजवर, जसं हातावर आहे.
सुंदर आहे.
खूप अडाणी स्त्री किंवा काही त्या महिलेला बँकेचं काहीच माहिती नव्हतं.
आज आपण गृहस्वामिनीमध्ये भेटणार आहोत, ज्या विविध ॲक्टिव्हिटीज नेहमी करत असतात, त्या शिक्षिका आहेत. जाणून घेऊया त्यांचा प्रवास. भेटूया gruhswamini रेखा बागुल यांना. नमस्कार रेखाताई, कशा आहात?
नमस्कार. मस्त.
तुम्ही मला भेटत नाही म्हणून गृहस्वामीच्या निमित्ताने तुम्हाला भेटायला यावं लागलं.
मला पण छान वाटलं, या निमित्ताने आपली भेट झाली.
तो आपण एकमेकांना मला वाटते किती वर्ष झाले ओळखतोय? 6-7 वर्ष, 10 वर्ष, 10 वर्ष, 10-12 वर्ष.
जास्त 10-12 वर्ष झाले.
पण तुमचं पर्सनल आयुष्य मला काय जास्त माहीत नाही, मैत्रिणी म्हणून हाय बाय एवढंच.
हां.
तर त्यामुळे म्हटलं चला गृहस्वामीच्या निमित्ताने तुम्हाला भेटूया, तुम्हाला जाणून घेऊया. तुम्ही खूप काय काय करत असता नेहमी,
छंद म्हणण्यापेक्षा एक स्वतःला बिझी करून घेतले मी काही गोष्टींमध्ये, आणि त्याच्यामुळे जी महिलांचं असं ठरवलं जातं की ही गॉसिप करते किंवा हिचं व्यक्तिमत्व चेंज नसतंच, नेहमी महिला म्हटलं का गॉसिप, तर हा एक वेगळा मला स्वतःला स्वतःला घडवायचं होतं, म्हणून मी स्वतःला वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे गोष्टीमध्ये बिझी करून घेतले.
छान आहे ते.
आणि तो छंद पण आहे किंवा छंदामुळे मी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करते आणि माझं एक पॅशन होऊन गेलं ते की हा मला करायचंच आहे या गोष्टी.
ते आपण सविस्तर जाणूनच घेऊया. त्याआधी मी तुम्हाला विचारेल, तुमचं बालपण, शिक्षण होतं, त्याबद्दल काय सांगाल?
हां, माझं बालपण माझे वडील रेल्वेत होते, त्याच्यामुळे भायखळ्याला रेल्वे हॉस्पिटलमध्ये माझा जन्म झाला.
म्हणजे बालपण mumbai त गेलं?
हो, लालबागला होतं माझं.
अच्छा,
लालबागचा राजा गणपती, त्याच्या समोरच आम्ही समोरच्या बिल्डिंगलाच राहायचो, त्याच्यामुळे पूर्ण कुटुंब माझं तिथे होतं.
हो, वा वा.
आणि त्याच्यामुळे म्हणजे गणरायांची खरोखर कृपा आहे, त्यामुळे नेहमी दर्शन झाल्यामुळे. आणि बालपण मी सर्वात आमच्या घरात लहान आहे, तर त्याच्यामुळे लहान असल्यामुळे लाडोबा आणि <laughs> सर्वांची मस्ती करायची, खोडी काढायच्या आणि खोडी काढून बाजूला व्हायचं.
हां,
आणि मोठी बहीण आणि एक भाऊ आहे मला, त्यांच्यावर नाव येणार आणि त्यांना मान <laughs> मिळणार, अशी मी खूप जास्त मस्तीखोर होती. आणि मला गमती जमती किंवा वेगवेगळ्या गोष्टी शिकायला आवडायच्या, त्याच्यामुळे मोठ्या बहिणीकडून किंवा भावाकडून किंवा माझ्या पूर्ण कुटुंबाने जे संस्कार दिले ते बालपणीचे जे संस्कार आहेत ते अजूनही माझ्या म्हणजे तेच संस्कार पुढे मी नेले पण, आणि माझ्या सासरचे जे संस्कार आहे ते संस्कारांनी मी आतापर्यंत इथे म्हणजे माझं आयुष्य जगत आहे.
बर. हां, जगतापांच्या बागुल कधी झाल्या आता आपण?
मी 1900 म्हणजे किती आता 27 वर्ष झाले मला.
कसं होतं मग नंतरचं जीवन?
<laughs> खूपच छान होतं आणि अजूनही असं 27 वर्ष लग्नाला झाले असं वाटत नाही मला, कारण जे म्हणतात ना नवरा म्हणून, तो नवरा असं जास्त राहण्यापेक्षा एक लवर किंवा एक मित्र आणि एक सोबत हे जास्त मला सपोर्टिव्ह जे म्हणतात ना माणूस, तसा खूप चांगल्या पद्धतीने माझे मिस्टर आहेत.
नाही ना? <laughs> सोबती. हा, बाकी मुलगा काय करतो?
मुलगा तिकडे आता नागपूरला जॉब करतो तो, एक्झिक्युटिव्ह म्हणून तिकडे आहे तो.
अच्छा, तुमचे छंद खूप आहेत वेगवेगळे, त्याबद्दल आता सविस्तर.
छंद म्हणजे सर्वात आधी माझे मिस्टर लुपिनमध्ये जॉब करतात आणि त्यांच्या तिन्ही शिफ्ट असायच्या.
अच्छा.
झाले 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते की ते शिफ्ट ड्युटी असल्यामुळे त्यांचं शेड्यूल कधीही जायचं आणि कधीही यायचं असं असायचं.
हं. हं.
त्याच्यामुळे ते एक निगेटिव्ह होता, पण मी पॉझिटिव्ह म्हणून मी स्वतःला बिझी करून घेतलं आणि जे माझे छंद होते त्याची मी प्रॅक्टिस करत राहिली. जसं रांगोळी, मेहंदी असे वेगवेगळे जे कोर्सेस आत्ता जे घेते त्याचे मी प्रॅक्टिस करत राहिली.
हं.
आणि ते प्रॅक्टिस करता करता मला असं जाणवलं की खरोखर ज्या गरजू महिला आहेत किंवा माझ्या आजूबाजूला ज्या माझ्या खरोखर मैत्रिणी आहेत त्यांना जर आपण हे जर कला जर त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या तर माझी पण कला वाढेल आणि त्यांना पण कला मिळाल्यामुळे ते सुद्धा काहीतरी इन्कम घेऊ शकतील.
हं. मग किती वर्षापासून करताय तुम्ही?
मला आता 15-16 वर्ष झाले तरी पण.
आता तुम्ही काय काय बनवता ते जरा सांगा ना.
मी आरीवर्कचे क्लासेस घेते, रांगोळीचे घेते, मेहंदीचे घेते.
ते डिझाईन वगैरे असतात ना, त्या खूप छान छान करतात त्या उशांवरच्या.
हां, त्याच्या म्हणजे ब्लाऊजवर वगैरे डिझायनर कुशन शिकवते, प्लस ज्वेलरी, सिल्क ज्वेलरी, मोती ज्वेलरी.
हां, हां. हां. हां.
आणि आता सध्याच मी आरीवर्कचा पण स्वतः मी कोर्स केला आणि आता ते म्हणजे घेते पण आहे ऑर्डर.
हं. ज्वेलरीचा.
हां, आणि आरीवर्कचे म्हणजे ऑर्डर्स पण घेते ब्लाऊजवर.
हां, अच्छा. अच्छा.
त्याच्याबरोबर ते नेमप्लेट वगैरे ते पण आता शिकली मध्ये मी, दरवाजाचे नेमप्लेट वगैरे, की की जे की हँगिंगचं असतं प्लेट, ती पण शिकली.
दरवाजावरची नाही? अच्छा. हां, हां.
काही अशा पुष्कळशा गोष्टी म्हणजे मी ज्या काही शिकलेल्या आहेत त्याचे कोर्सेस साईडला राबवत असते आणि बाकी साईडला मी शिकत पण असते की जे आहे.
मग आता बिझनेस पण चालू आहे का फक्त क्लासेस?
नाही, बिझनेस म्हणजे माझं सिल्वर कोटिंगच्या ज्या वस्तू असतात किंवा कॉपरच्या ज्या वस्तू असतात किंवा दगडी ज्या वस्तू असतात त्या वस्तूंचं सेलिंग करते.
हं. बरं.
आणि ऑनलाईन हे म्हणजे साडी, ज्वेलरी, ड्रेसेस त्याचं पण मी ऑनलाईन बिझनेस करते.
हां, हां. अरे वा वा! काय घरात बसून खूप कामं करताय हां.
<laughs> हां.
<chuckles>
हे आरी वर्क पण मी शिकवते आणि याची ब्लाऊजवर ऑर्डर पण घेते.
हो.
जसं मी हे माझं स्वतःचं ब्लाऊज आहे, याच्यावर मी हे हां हां नाही, ब्लाऊज मी शिवत नाही, आधी शिवायची, आता नाही शिवत.
शिवलात ब्लाऊज पण शिवता? हां, हां. ही डिझाईन का अशी?
हे आरी वर्क मी स्वतः केलं आहे या ब्लाऊजवर, जसं हातावर आहे हे वर्क पूर्ण असं.
सुंदर आहे. हां. हो.
आणि हे जे आहे हे सगळं माझ्या म्हणजे मी शिकवते पण आणि करते पण.
ही सगळी बारीक डिझाईन तुम्ही केली आहे?
हो हो, पूर्ण.
हो, सुंदर.
तर याची आता सध्या मी आता सध्या trending ला हे फार चालू आहे आणि खूप म्हणजे खूप याचे म्हणजे रेट लावतायत ब्लाऊजवाले किंवा आरीवर्कचे जे घेतात ब्लाऊज करून देतात ना, ते खूप रेट लावतायत.
हं. हं, हं.
तर मी थोडं कमी रेटमध्ये ब्लाऊज करून पण देते आणि कमी रेटमध्ये कोर्स पण घेते की हे शिकण्यासारखं तर आहेच, पण याच्यामध्ये कमी वस्तूमध्ये खूप चांगल्या प्रकारे तुम्ही जर शिकले, चांगली प्रॅक्टिस केली तर खूप चांगल्या प्रकारे इन्कम घेऊ शकतात.
हं. अच्छा. हो. हो.
पण हे तुम्ही एक शोपीस म्हणून पण तुम्ही यूज करू शकतात.
हो, हो.
असं ह्या वस्तू म्हणजे हे डिझायनर कुशन झालं.
हां.
आणि मोती ज्वेलरीमध्ये हे मी ठुशी वगैरे हे आता ही एक ज्वेलरी एक दाखवते तुम्हाला.
हं.
हे असं ठुशी किंवा हे तन्मणी वगैरे असं बनवायचं शिकवते मी असं.
<unintelligible> पुढे दाखव. तिथे तिथे. हं.
छान आहे. तुम्ही बनवलंय?
हो, असे पुष्कळसे म्हणजे 15 प्रकार शिकवले जातात मोती ज्वेलरीच्या कोर्समध्ये.
सुंदर आहे. अच्छा.
आणि तसं सिल्क ज्वेलरी म्हणजे सिल्कचे असतात ना वेगळ्या कलरचे, तसे पण ते शिकवते मी.
हां, हां. हां, हां.
त्याची पूर्ण ज्वेलरी 15 प्रकारचे शिकवले जातात.
बरं.
हे मोती ज्वेलरी शिकवली जाते, रांगोळी <laughs> शिकवली जाते. रांगोळीची ऑर्डर पण घेते मी, म्हणजे बाहेरच्या.
अच्छा.
आणि जेव्हा ऑर्डर असतात त्या जेवढे काही माझे स्टुडंट शिकून गेलेत माझ्याकडून, त्या स्टुडंट्सला हेल्प म्हणून घेऊन जाते की त्यांना पण थोडंसं एक प्रॅक्टिस होऊन जाईल असं.
हां, हां. हो.
आणि मेहंदीचे काही कोर्सेस राबवते, बेसिक, ॲडव्हान्स वगैरे.
तुमच्याकडे यायला पाहिजे शिकायला.
<laughs> नक्कीच या ना, मला आवडेल तुम्हाला शिकवायला. आणि तुम्हाला पण आवड म्हणजे शिकण्याची आवड आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही लवकर शिकाल उलट.
आवड. <chuckles>
पुष्कळ कोणी म्हणजे अशा महिला शिकल्यात माझ्याकडून आणि आज एक स्वतःच्या पायावर जेव्हा ते उभे राहतात आणि ते जेव्हा मला फोन करतात की मॅडम आज तुमच्यामुळे आम्ही आहोत किंवा तुमच्यामुळे आज ह्या ह्या गोष्टी आम्ही शिकलो किंवा आज एक जो कॉन्फिडन्स आला तो तुमच्यामुळे आला. आज आम्ही बँकेचे व्यवहार किंवा वेगवेगळे बचत गट वगैरे जे निर्माण झाले आमच्या एरियामध्ये, तर ते बचत गटा म्हणजे फक्त बचत गट निर्माण नाही झाले, खूप अडाणी स्त्री किंवा काही त्या महिलेला बँकेचं काहीच माहिती नव्हतं, आज बचत गटामुळे त्या महिलेला पुष्कळशा गोष्टी माहिती पडल्या.
हं. अगदी खरं. हो. हो.
आज ती पैशांचा व्यवहार व्यवस्थित करायला लागली त्याच्यामुळे.
हो. आणि मला एक विचारायचं आहे, हे कोर्सेस समजा रांगोळी आहे, तर किती दिवस लागतात हे शिकायला?
5 दिवस आहे बेसिक कोर्स, 5 दिवसाचा आहे आणि ॲडव्हान्स कोर्स 10 दिवसाचा आहे तो.
ओके. आणि मेहंदी? मेहंदी?
मेहंदी पण बेसिक कोर्स 1 महिन्याचा आहे आणि ॲडव्हान्स कोर्स शिकण्यावर आहे.
अच्छा. हां, मग रोज यायला लागतं का?
हां, रोज यायला लागतं.
अच्छा.
म्हणजे आता मी कसं महिला किंवा मुली असतात, काही कॉलेजच्या मुली असतात किंवा महिला जॉब करतात, मग फक्त संडे टू संडे पण येतात ते.
हां. हो. अच्छा, अच्छा.
म्हणजे फ्लेक्झिबल ठेवलंय मी की माझ्याच असं, कारण हां माझं स्वतःचं सेंटर असल्यामुळे मी पूर्ण वेळ त्याच्यातच आता देते.
हां, हां. बरोबर. त्यांच्या वेळेनुसार. हां.
याच्या आधी मी टीचर म्हणून वर्क करत होती 6-7 वर्ष आणि अबॅकसचे पण क्लासेस शाळेत पण राबवायची आणि घरी पण माझे चालू असतात.
बरं. बरं, बरं, बरं.
तर त्याच्यामुळे
तुम्ही एवढं सगळं करताय, तुमचा दिवस सुरू कधी होतो आणि संपतो कधी होतो?
<laughs> माझा दिवस सकाळी 4:30-5ला चालू होतो.
वाह!
5:30 ते 6:30 7पर्यंत मी एक्सरसाइज स्वतः करते आणि एक्सरसाइज झाल्यावर मग घरातलं जे पूर्ण शेड्यूल असते ते जास्तीत जास्त 9:30पर्यंत संपवते.
छान.
10 वाजता जेवण करते <laughs> आणि 10 नंतर मग पूर्ण हे माझ्या क्लासेसला वेळ देते मी.
हं. पूर्ण वेळ.
म्हणजे प्रॅक्टिस किंवा क्लासेसचे टायमिंग हे सगळं त्याच्यावर वेळ देते.
10 ते संध्याकाळपर्यंत.
हो, संध्याकाळी 5:30 6पर्यंत, 6:30पर्यंत स्टॉप असतं.
चांगलं आहे. म्हणजे एक शाळेचा वेळ असतो त्याप्रमाणे.
हां, त्यावेळेपर्यंत.
हां. चांगलं आहे, चांगलं आहे. खूपच छान आहे. एवढं करून पण सामाजिक कार्यही चालूच असतं.
हो, सामाजिक कार्य आणि याच्यामध्ये म्हणजे म्हटलं तर समाज किंवा जे माझे काही कोर्सेसमध्ये जे मुलं असतात त्यांचे ते पॅरेंट्स वगैरे ते पण मला खूप कोऑपरेट करतात की कारण माझं जर काही अर्जंट किंवा मला असं वाटतं की मला तिथे जायचंच आहे सोशल वर्क करायला, तेव्हा माझे पॅरेंट्स पण मला कोऑपरेट करतात की हां मॅडम तुम्ही जाऊन या, आम्ही दुसऱ्या दिवशी येऊ.
<chuckles> वेगवेगळे कार्यक्रम. हां. हं. हां.
तुम्ही महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवताच नेहमी, पण तरी पण आणखी समाजासाठी वेगळं काही करण्याची तुमची इच्छा आहे का? काय करू इच्छिता?
हो, माझी नक्कीच इच्छा आहे, कारण गेली 15 वर्षा म्हणजे 10-15 वर्षापासून मी महिलांवर काम करते आणि पूर्ण palghar जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या संस्थेला मी टायअप करून त्यांना वेगवेगळ्या कोर्सेसद्वारे काही गव्हर्नमेंटचे कोर्सेस किंवा गव्हर्नमेंटच्या योजना देऊन त्यांच्यापर्यंत काही अमाऊंट पण पोहोचवली आहे. आणि त्या महिलांना सक्षम केल्यानंतर मला असं जाणवलं की फक्त महिलांना सक्षम करून उपयोग नाही आहे, त्यांना मार्केट देणं पण गरजेचं आहे.
अगदी खरं आहे.
तर मार्केट दिल्यानंतर त्या स्वतः घरात राहून, कारण खूप अशा महिला आहेत की घरातले कुटुंब सांभाळून त्यांना घराच्या बाहेर जाता येत नाही.
हो हो.
तर मला असं म्हणजे माझं स्वतःचं एक खूप स्वप्न आहे मोठं की एक मोठं सेंटर ओपन करावं अशा महिलांसाठी आणि तिथेच त्यांना वेगवेगळ्या कला शिकवाव्या आणि त्या कलेमध्ये जे काही ते शिकतील त्यांना ते एक मार्केट उपलब्ध करून द्यावं.
मग त्यासाठी काही प्रयत्न चालू आहेत का?
त्यासाठी प्रयत्न म्हणजे वेगवेगळ्या लोकांना मी टायअप करून वेगवेगळ्या लोकांशी आता संवाद करते मी आणि येणाऱ्या दिवसांमध्ये नक्कीच मला लवकरात लवकर जर ते म्हणजे फंडिंग वगैरे जर उपलब्ध झालं, माझ्या घरातल्यांनी सपोर्ट आहेच, माझ्या घरातल्यांचा सपोर्ट, आणि काही जर अजून सोशल वर्क किंवा वेगवेगळे जे सामाजिक कार्यकर्ते त्यांच्याकडून जर फंडिंग मिळालं, मार्केट मी अजून शोधते की सेंटर ओपन करण्याच्या आधी ज्या काही माझ्या कला आहेत त्या कलेमध्ये शिकल्यानंतर त्या वस्तू कुठे कुठल्या मार्केटला सेल होतील, हां, मग ते आता माझं सगळं सर्चिंग चालू आहे वास्तविक.
हं. अच्छा. सेलिंगसाठी. हां, हां. हां. विकणं महत्वाचं आहे, मार्केट महत्वाचं आहे त्याला. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
आणि काही ज्या ज्या गोष्टी माझ्याकडून शिकल्या काही महिला, तर त्याचा मला जास्त आनंद वाटतो की कोविडच्या दिवसांमध्ये ज्या काही महिला शिकल्या की जसं म्हणजे ब्युटी पार्लर किंवा टेलरिंग किंवा बॅग मेकिंग ह्या काही ज्या वेगवेगळ्या कोर्सेस जे शिकले ना, तर ते शिकल्यानंतर ते स्वतः त्यांनी कोविडच्या ह्याच्यामध्ये त्यांचे वेगवेगळ्या कंपन्या मिस्टरांच्या बंद होत्या किंवा काही लोकांना पगारच मिळत नव्हता, तर त्यांनी म्हणजे घरात बसून मास्क वगैरे शिवले आणि त्याच्यामध्ये त्यांनी इन्कम घेतले.
हं. हो, हो. हो, हो. हं, हं.
तर तेव्हा त्यांनी त्यांचे जेव्हा मला कॉल आले तेव्हा तो खरंच मला म्हणजे आशीर्वाद पण होता आणि एक समाधान होतं की ठीक आहे, आपण काहीतरी त्या समाजासाठी छोटासा खारीचा वाटा दिला.
समाधान. हां. खूप खूपच छान. तुमच्या या कार्यासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
<laughs> नक्कीच नक्कीच, thank you.
<chuckles>
आणि मला आठवतं की आपण एका संस्थेमध्ये एक हात मदतीचा याच्यामध्ये काम केलंय आणि तुमचा स्वभाव तर तेव्हापासून जसा होता तसाच आहे.
एक हातामध्ये
आणि ते जेव्हा आपलं वर्क झालेलं तर ते खरोखर ते काम पण आपलं खूप वेगवेगळं उत्कृष्ट होतं आणि ते अजूनही आठवतं.
खूप चांगलं.
वेगळे लोक त्याच्यामुळे खूप लोकांचं हो नाशिक वेगळे लोक संपर्कात पण अजून पण आहेत.
नाशिकपर्यंत गेलो आपण त्यावेळेस. <chuckles> खूप छान होता तो उपक्रम, पण काही सगळ्यांचे स्वभाव जुळत नाही, त्यामुळे ते थोडंसं हे राहिलंय.
हो. हम्म.
आपण वैयक्तिक तसे कामं तर करतोच, पण एकजूट होणं फार गरजेचं असतं, पण ते नाही होत.
हो, एकजूट असणं आणि एक विचारानं करणं ते महत्वाचं आहे.
हं.
आणि आता येणाऱ्या दिवसांमध्ये एका बँकेला मी टायअप करते आणि खूप काही म्हणजे 27 कोर्स मी फ्री देणार आहेत.
अच्छा.
आता कालच माझं एका बँकेशी बोलणं झालं.
बरोबर.
तर नक्कीच मला संपर्क जर महिलांनी केला तर त्यांच्या म्हणजे पूर्ण म्हणजे boisar, डहाणू आणि palghar, हां, boisar, palghar आणि डहाणू ह्या
तुम्ही आवाहन करा त्याप्रमाणे महिलांना.
परिसरात.
एरियामध्ये काही 27 कोर्स फ्री होणार आहेत. तर माझा संपर्क vaishali aher मॅडमकडून तुम्ही नक्कीच घ्या किंवा हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये दिला जाईल आणि संपर्क केल्यावर नक्कीच मी ह्या कोर्सेसची माहिती किंवा कशा प्रकारे हे कोर्सेस तुमच्या एरियामध्ये राबवता येतील याची माहिती मी नक्कीच देईल. आणि मला म्हणजे मी आव्हान पण करते की जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, कारण हे कोर्सेस फ्री दिले जाणार आहे तुम्हाला तुमच्या एरियामध्ये.
अच्छा. तुम्ही बालसंस्कार वर्ग पण घेता ना?
हो.
हां, त्याबद्दल काय सांगाल?
बालसंस्कार म्हणजे बालसंस्कार केंद्र घेत होती आणि आता पण जे माझे कोर्सेस जसं लहान मुलांची मी ॲबॅकस, ड्रॉइंग, फोनिक्सचे आणि याचे इंग्लिश स्पीकिंगचे बेसिक कोर्स असे वेगळे कोर्सेस मी घेते.
अच्छा. हं.
तर त्याच्यामध्ये जेवढे म्हणजे जे मुलं माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, कोर्सेसमध्ये जॉईंट होतात, तर ते प्रत्येक सण वर्षभरातले त्यांच्याबरोबर साजरे करते मी आणि त्या सणांची माहिती देऊन ते सण साजरे करून त्यांच्यापर्यंत पोहोचवतेच, पण तशी वेशभूषा पण काही करायला लावते त्यांना की त्या दृष्टीने त्यांना त्या सणांची माहिती मिळावी.
अरे वा! अगदी.
आणि मला असं वाटतं की आत्ताच्या ज्या काळ चालू आहे आणि जो समाजात ज्या गोष्टी घडतायत, तर जे कुटुंब असतं ना ते एकत्र कुटुंब असो किंवा दोन जणांचं कुटुंब असो, मी नाही बोलत की एकत्र एकत्र कुटुंबाचा फायदा असतोच, पण आत्ताच्या जी सिच्युएशन आहे त्यानुसार दोघं जण असले तरी पण मुलांना जो बीज आपण जर चांगलं टाकलं तर नक्कीच त्याचं रोप किंवा जे झाड उगेल ते चांगलंच उगेल.
हां. हां. हो, हो. हो. अगदी. हो.
तर संस्कार खूप महत्त्वाचे आहेत आणि मला असं वाटतं, आणि संस्कारामुळे जो मूल घडतं त्याच्या आजूबाजूला जे वातावरण आपण आईवडील जे देतात त्याच्यामुळे त्याला एक चांगला माणूस घडवावा मला असं वाटतं.
अगदी.
आणि चांगला माणूस जर घडला तर तो एक स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये भेदभाव तर नसणारच आहे, पण स्त्री पुरुष भेदभाव न करता त्याच्या ज्या संस्कार आहेत, ज्या रूढी परंपरा आहेत, ते त्याला समजलं गेलं पाहिजे आणि त्या का करावेत हे पण त्याला रुजवलं पाहिजेत असं मला वाटतं.
हो. हं. नुसतं बोलून चालत नाही, मुलगा आणि मुलगी समान, पण प्रॅक्टिकल ते केलं पाहिजे.
बोलून, हा, प्रॅक्टिकल करून. आणि खूप समाजामध्ये लोक आहेत, खूप महान थोर लोक होऊन गेलेत आणि त्यांचे जर आपण आदर्श आपण आहोत, पण आपल्या मुलांचे आपणच आदर्श असावेत असं मला वाटतं.
हो. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
कारण समाजातले लोक तर आदर्श असतातच, पण आधी आपल्या घरामध्ये आपल्या स्वतः आपण स्वतः आपल्या मुलांसमोर आदर्श असावे आणि आदर्श जेव्हा तुम्ही असाल तेव्हाच तुम्ही त्यांना काहीतरी सांगू शकाल की तू हे असं कर, तू तसं कर, असं मला <laughs> वाटतं.
सुरुवात घराकडूनच होते. अगदी. अगदी खरं आहे, अगदी खरं. समाजामध्ये आपण बघतो रेखा मॅडम, आता हल्ली खूप काही काही चुकीचे प्रकार घडत आहेत. खरं तर यावर आपण बोललं पाहिजे खरं. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
जे प्रकार घडतायत म्हणजे आता ह्याच्या आधीच मी संस्काराबद्दल बोलली, एक तर हा संस्कारचा पण हा भाग त्याच्यामध्ये येतो आणि सेकंड की खूप जण असं म्हणतात की मोबाईल कारणीभूत आहे. महत्वाची ती गोष्ट आहे की तुम्ही कसा हाताळतायत आणि कसं प्रॅक्टिकलमध्ये त्याचं आणतायत.
बरोबर.
तर मोबाईल तर आहेच, पण समाजामध्ये ज्या गोष्टी घडतायत ना, त्याच्या जर पॉझिटिव्ह जर विचार केला किंवा निगेटिव्ह जर विचार केला तर त्याला जबाबदार आई-वडील किंवा समाज हा नाहीच आहे. त्या मुलीकडे किंवा आई-वडिलांनी त्या मुलांकडे, म्हणजे मुलगा असो का मुलगी, मी फक्त मुलीबद्दल नाहीच बोलणार आहे, पण मला असं वाटतं की मुलगा असो का मुलगी, त्याला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान दिलं पाहिजे.
बरोबर.
कारण फक्त मुलीला दिलं आणि ती बाजूला झाली, कारण तिच्यावर लैंगिक अत्याचार होतोय म्हणून. पण जर मुलाला पण जर दिलं आणि अत्याचार का होतो आणि जर संस्कार चांगले दिले तर तू हे असं केल्यावर काय होऊ शकतं, त्याचे परिणाम किती वाईट होतात, याचं जर त्याला समज दिली आणि ह्या गोष्टींचं तारतम्य जर त्यांना समजून सांगितलं, म्हणजे मुलगा असो का मुलगी असो, आणि त्याच्या येणाऱ्या म्हणजे आत्ताच्या काळामध्ये काही काही काय काय गोष्टी त्यांनी काळजीपूर्वक करायला पाहिजे.
हां, हां. बरोबर.
जसं म्हणजे आता तुम्ही घराच्या बाहेर पडतायत, मुलगा असो का मुलगी असो, त्याचं लाईव्ह लोकेशन तू पाठवत राहा, किंवा कुठल्या कॅबमध्ये जाते त्याचा गाडी नंबर वगैरे ते तू पाठवत म्हणजे सांग मला, किंवा तू कुठल्या लोकेशनला जाते, कोणाबरोबर जाते, का जाते, कोणाबरोबर तू जातोय आणि का जातोय, आणि वेळेकाळीचं बंधन असायला हवं असं मला वाटतं.
बरोबर आहे. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. हो, अगदी खरं आहे.
की ठीक आहे, जर सकाळी निघते रात्री जाते, काम आहे तर बाहेर असावं.
बरोबर.
जर कामाच्या व्यतिरिक्त जर तुम्ही विनाकारण जर तुमच्या आयुष्यामध्ये जर बाहेर पडून जर काही घडतच नसेल आणि त्याचा वाईट परिणाम होत असेल तर मला असं वाटतं की त्या जागेवर तुम्ही नसावं.
आणि हल्लीच्या पालकांना माहितीच नसतं मुलं कुठे जातात.
हां.
मी आत्ता परवा एक बातमी वाचली की मुलगी आज शाळेत जाते म्हणून सांगून गेली आणि परत आलीच नाही. मग ती परत येईपर्यंत घरी येत नाही तेव्हा कळतं की अरे आपली मुलगी कुठे गेली, मग शोधाशोध सुरू होते.
हो. हां.
तर
नाही, आणि म्हणतात की आपण आपल्या मुलांचे मित्र व्हावे किंवा मैत्रीण व्हावे, मित्र व्हावे, पण मित्रासारखं तसं वागावं पण पाहिजे आणि मित्राला दटवता पण यायला पाहिजे.
अगदी खरं आहे.
फक्त सगळ्या गोष्टींची मोकळीक दिली तर म्हणजे आई वडील पण मोकळे राहतात आणि मुलं पण मोकळे राहतात, पण त्याचं कुठेतरी बंधन असायला हवं.
हो, बंधन असलं पाहिजे. आपण म्हणतो मोकळेपणा, पण तो अति पण चांगला आहे. कुठलीही गोष्ट अति चांगली नाही थोडक्यात.
अति पण, हां, अति तर नसतेच चांगली कुठली गोष्ट.
सगळीच गोष्ट छान छान माहिती दिली. पण यातून एक शेवटी मी विचारेल की तुम्ही महिलांना संदेश काय देऊ इच्छिता?
महिलांना मला, महिला असो का पुरुष वर्ग असो का एक तरुण वर्ग असो, मला असं वाटतं की सर्वात आधी स्वतःवर प्रेम करा.
हां.
जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो ना, तेव्हा प्रत्येक गोष्टी प्रेमाने करतो आणि स्वतःला घडवतो, स्वतःला प्रगतिशील बनवतो आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्या गोष्टीचा ज्ञान घेतो आणि ती गोष्ट कशी ती सक्सेसफुल जास्त होईल याचा आपण जास्त विचार करतो.
विचार करतो.
तर मी खरोखर माझ्या स्वतःवर खूप जास्त प्रेम करते आणि माझ्या कुटुंबावर पण खूप प्रेम करते आणि त्यामुळे माझ्या कुटुंबातले माझे मिस्टर, माझा मुलगा, माझी सून, आत्ता जस्ट माझं 3 महिने झाले माझ्या मुलाच्या लग्नाला, तर माझा मुलगा, सून, म्हणजे माझं संपूर्ण कुटुंबच, माझे दीर वगैरे, देराणी वगैरे, तर त्यांच्यावर तर प्रेम आहेच, पण ते जेवढं मी त्यांना प्रेम देते तेवढंच ते पण मला प्रेम देतात.
खूप छान.
आणि मला असं वाटतं की जेव्हा प्रेम असेल तेव्हा तिथे सगळ्या गोष्टी एकतर समजूतदारपणे आपण स्वीकार पण करतो आणि दुसऱ्याला पण स्वीकार करायला भाग पाडतो आणि मजबूर करतो की समोरच्याने पण आपल्याला प्रेम करावं.
आनंद आहे. खरंय.
आणि ह्या सगळ्या ज्या आता मी ज्या गप्पा मारल्या त्या सगळ्यांचा हाच आहे विषय की मी स्वतःवर प्रेम केल्यामुळे आज तर म्हणजे आत्तापर्यंतच्या ज्या गोष्टी मी शिकल्या किंवा दुसऱ्यांना मी जे शिकवते किंवा पॉझिटिव्ह जी माझ्या पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती मी दुसऱ्यांना जी देऊ शकते ते फक्त आणि फक्त माझ्या स्वतःवर प्रेम असल्यामुळे.
स्वतःवर प्रेम करायचं या रिलेटेड एक काही किस्सा?
आता मी महिला दिनानिमित्त माझ्या मिस्टरांच्या कंपनीमध्ये मी काही मला बोलायला संधी दिली होती त्यांनी पण, तर तिथे तरी पण 40-50 महिला होत्या आणि त्यांच्यासमोर मला जेव्हा बोलायला संधी मिळाली तेव्हा मला खूप छान वाटलं सर्वात आधी.
अच्छा.
आणि खरोखर महिलांनी मला महिलांशी बोलताना जर स्वतःला डेव्हलपमेंट करण्यासाठी जर बोललं ना तर नक्कीच त्यांची स्वतःची प्रगती होईल. पण जे गॉसिप करतात म्हणजे जे गॉसिपमध्ये त्यांचं स्वतःचं नुकसान स्वतः करतात आणि स्वतःचं व्यक्तिमत्व स्वतः खराब करतात, मला असं वाटतं.
हां.
तर तुम्ही स्वतःचं व्यक्तिमत्व घडवा आणि पण दुसऱ्यांचं पण घडवा असं मला वाटतं.
इतरांनाही घडवा. बरोबर.
कारण एक स्त्री जर शिकली तर पूर्ण कुटुंब शिकतं आणि पूर्ण कुटुंब शिकलं तर पूर्ण समाज शिकतो.
हो हो. <chuckles> अगदी. आणि हा संदेश आपल्याला सावित्रीबाईंनी फार पूर्वी दिलेला आहे, त्यामुळे तो लक्षात ठेवायला पाहिजे सगळ्या महिलांनी.
दिलाय. हो हो हो. हां.
खूप छान बोललात तुम्ही, सगळ्या विषयावर खूप छान वक्तव्य केलं, सगळ्या गोष्टी छान सांगितल्या, महिलांना आवाहन केलं, त्याबद्दल महिला नक्कीच विचार करतील आणि वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
<laughs> हो. वैशाली मॅडम तुमचे पण खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण हे सगळं मला बोलायचं होतं आणि तुम्ही मला याची संधी दिली त्याच्यासाठी खरोखर मनापासून धन्यवाद.